नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. Manohar Tare vlogsमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी भिवंडी ठाणे होम मिनिस्टर फेम आपला सूत्रसंचालक Manohar Tare. म्हणजे आज माझा मित्र ज्ञानेश्वर म्हात्रे याच्या वडिलांची पाचवी पुण्यतिथी आहे आणि त्या ठिकाणी एक अतिशय सुंदर कार्यक्रम आहे. अर्थात तो कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्राचे संगीत विशारद यांचा जबरदस्त गायनाचा कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम नक्कीच आपण तुम्हाला मी दाखवणार आहे. संगीत रत्न पुरस्काराने सन्मानित झालेले महाराष्ट्राचे लाडके गायक रसाळ साहेब आज आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला भेटणार आहेत. नक्कीच त्यांचा कार्यक्रम आपण पाहूया. कार्यक्रम आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया कार्यक्रमामध्ये.
आज पाचवा पुण्य. सोडून गेले बाबा, बाबा. सोडून गेले बाबा आम्हाले कराना, मालिकराना. बाबा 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 आता म्हणून कुणाला, बाबा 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 आता म्हणू मी कुणाला, बाबा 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 आता म्हणू मी कुणाला. सोडून गेले बाबा आम्हाले घराणा, सोडून गेले बाबा आम्हाले घराणा, बाबा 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 आता म्हणू मी कुणाला, बाबा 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 आता म्हणू मी कुणाला, बाबा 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 आता म्हणू मी सोडून गेले बाबा लेकरांना, सोडून गेले बाबा लेकरांना. बाबा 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 आता म्हणू मी कुणाला? बाबा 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 आता म्हणू मी कुणाला? बाबा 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 आता म्हणू मी कुणाला? बाबा तुम्ही आमच्यासाठी, बाबा तुम्ही आमच्यासाठी, बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून गेले बाबा सारा परिवार, सोडून गेले बाबा सारा परिवार. सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना. बाबा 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 आता म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 आता म्हणू मी कुणाला? बाबा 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 आता म्हणू मी कुणाला? बसते कान कोपऱ्याला. गरे सारे ग प ध प गरे गरे सारे गरे सा. लेक सुना रडत बसते कान कोपऱ्याला. आठवण येते बाबा याच घडीला, आठवण येते बाबा याच घडीला. सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना. बाबा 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 आता म्हणू मी कुणाला? बाबा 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 आता म्हणू मी कुणाला? बाबा बाबा बाबा. छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन.
आई देवापाशी मी ग, तुला जन्मोजन्म मागेन. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी कष्टाच्या घामात. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळे मूठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवन आकार. सुखाची करपून गेली, कशी काळाची चाहूल आली. बाग सुखाची करपून गेली, कस विपरीत झालं सारं, कस विपरीत झालं सारं. होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. होता सोन्याचा संसार, तो या राजाचा दरबार. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत झालं सारं, कस विपरीत झालं सारं. होता सोन्याचा संसार, तो या राजाचा दरबार. तुझ्या विना हा जन्म सुना, एकाकीपण रे. तुझ्या विना हा जन्म सुना, एकाकीपण रे. प्रेम देवता माझी तू अपार शक्ती दे रे. जरी कोसळले आभाळ, तरी करीन मी सांभाळ. जरी कोसळले आभाळ, तरी करीन मी सांभाळ. घे पुन्हा नवा अवतार, होतो सोन्याचा राजा राणीचा दरबार होता सोन्याचा. संसार माझ्या राजाचा.